भाजपचा शुक्रवार दिनांक 6 एप्रिल रोजी वर्धापन दिवस आहे. मात्र निवडणुकीचा प्रचार टिपेला पोहोचला असल्याने वर्धापन दिनाच्या कार्यक्रमांकडे नेत्यांनी विशेष लक्ष दिलेले नाही. पक्षाची स्थापना झाल्यानंतर 2014 साली लोकसभेत स्पष्ट बहुमत मिळाले. त्या पाठोपाठ महाराष्ट्रासह अन्य राज्यात सत्ता आली. सदस्यांच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून उदय झाला. नागपूरसह राज्याच्या अनेक शहरात विक्रमी सदस्य नोंदणी करण्यात आली. महाराष्ट्रात पक्षाचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान देवेंद्र फडणवीस यांना मिळाला. केंद्रातील वजनदार नेत्यांमध्ये नितीन गडकरी यांची गणना होते. लोकसभा निवडणुकीत भाजपा शिवसेना युतीला विदर्भाच्या 10 जागांवर यश मिळाले. राज्यात मित्र पक्षाच्या 42 जागा आल्या. विधानसभा निवडणुकीतही विदर्भात 44 आणि राज्यात 122 जागा आल्या. विदर्भासह राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विजयी पताका अधिक विस्तारत गेली. 4 दशकात पक्षाला यशोशिखरावर नेण्यासाठी विदर्भातील अनेक नेते व कार्यकर्त्यांनी सर्वस्व पणाला लावले. 2014 सालाप्रमाणे लाट नसल्याने भाजप उमेदवारांचा सहज विजय होईल अशी सद्यस्थिती नसल्याचे बोलले जाते. त्यामुळे स्वतःला चौकीदार जाहीर करणारे प्रमुखांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांनी 5 वर्षांपूर्वीसारखे यश मिळवण्यासाठी निवडणूक प्रचारात झोकून दिलेल्याचे दिसत आहे. आणीबाणी विरोधाच्या लढ्यात आणि त्यानंतर जनसंघ हा पक्ष तत्कालीन जनता पक्षात विलीन करण्यात आला. या पक्षाचे मोरारजी देसाई हे पंतप्रधान झाले. त्यानंतर दुहेरी सदस्यत्वाच्या मुद्द्यावरून हा पक्ष फुटला आणि मूळ जनसंघातील नेत्यांनी बाहेर पडून 6 एप्रिल 1980 रोजी भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. पक्षाने आपला रौप्य महोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला होता. पक्षाच्या नवी दिल्ली व राज्य मुख्यालयात वर्धापन दिनाचे कार्यक्रम मोजक्या नेत्यांच्या उपस्थितीत पार पडतात. मात्र पहिल्यांदाच शक्ती प्रदर्शन करीत हे सोहळे पार पडणार आहेत. दरवर्षी वर्धापन दिन आयोजित करून आपले शक्ती प्रदर्शन करणाऱ्या आणि या कार्यक्रमात भाजपलाच लक्ष्य करणाऱ्या शिवसेनेला जशास तसे उत्तर देण्याचे आता प्रदेश भाजपाने ठरवले असून दरवर्षी 6 एप्रिल रोजी भाजपाचा वर्धापन दिन भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जाणार आहे. पुढील वर्षी 6 एप्रिल रोजी म्हणजे मुंबई महानगरपालिकेसह सर्व प्रमुख महानगरपालिका तसेच जिल्हा परिषदांच्या निवडणुका पार पडल्यावर भाजपाचा वर्धापन दिन सोहळा मुंबईत आयोजित केला जाणार आहे. सध्याचे राजकीय वातावरण पाहता या निवडणुकांमध्ये उत्तम यश मिळवण्याची खात्री भाजपाला वाटत असल्याने हा वर्धापन दिन सोहळा म्हणजे एक प्रकारे विजय सोहळा असेल अशी तयारी आता भाजपाने चालवली आहे. लाखोंच्या संख्येने भाजप कार्यकर्ते आणि समर्थक या सोहळ्यासाठी उपस्थित राहून देशभर चर्चा होईल असे शक्ती प्रदर्शन करण्याचे नियोजन भाजपाने केले आहे.
मात्र दरवर्षी हा सोहळा मुंबईतच न होता इतर शहरांतही घेतला जाणार आहे. म्हणूनच सिन्नर तालुका भाजपाने आपल्या भाजपा कार्यालयात भाजपाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. या प्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुराडे, तालुका प्रमुख बहिरू दळवी, शहर प्रमुख मुकुंद खर्जे, सजन सांगळे, किशोर देशमुख, केशव सहाने, पंढरीनाथ मेंगाळ, प्रदीप मेंगाळ, मारुती मेंगाळ, शिवराम मेंगाळ, अंकुश कापडी, सागर पानसरे, नाना बाबर, भाऊलाल घुगे, ज्येष्ठ नेत्या सविता कोठुरकर, शहर प्रमुख देवयानी वाघ, जिल्हा महिला सरचिटणीस मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, रुपाली काळे आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा आज 45व्या वर्षात आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी प्रवेश करत आहे. भारतीय जनता पार्टीची ही जी घोडदौड आहे ही पूर्णपणे या ठिकाणी जोरात सुरू आहे. भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी अटलजींच्या नेतृत्वाखाली एकदा केंद्रामध्ये पंतप्रधानपद भोगलं होतं, 13 दिवस 13 महिने, आणि आता या ठिकाणी हे पूर्ण 5 वर्ष असं अटलजींनी या ठिकाणी आपलं सरकार चालवलं. त्यांना भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला. या महाराष्ट्राच्याच माणसाने एका मताने या ठिकाणी अटलजींचं सरकार कोसळवलं होतं. ठीक आहे, ते जाऊ द्या, परंतु त्याचा बदला आम्ही नरेंद्र मोदींना या ठिकाणी पुढे करून त्याचा बदला घेतला आणि आज 302 खासदार हे नरेंद्र मोदी सरकारमध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आत्ता मात्र आम्ही 400 पारचा नारा दिलेला आहे आणि तो निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. याचं कारण असं का सगळ्या क्षेत्रामध्ये मोठी घोडदौड या ठिकाणी आम्ही केलेली आहे. शेती क्षेत्रामध्ये मोठी घोडदौड केलेली आहे. आम्ही या ठिकाणी खतांचे भाव त्याच्यावरती मोठी सबसिडी जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी 2014 नंतर अनेक जणांचे या ठिकाणी जे कौलारू घरं होते ते मोडकळीत जाऊन आज स्लॅबचे घरं शेतकऱ्यांची झालेली आहेत. आज या ठिकाणी बैलगाडी जाऊन पिकअप गाडी आलेली आहे आणि या ठिकाणी नांगर जाऊन ट्रॅक्टर त्या ठिकाणी आलेला आहे आणि सोयाबीन, मका यासारख्या पिकांना या ठिकाणी भाव दिलेला आहे. कांद्यामध्ये या ठिकाणी लाल कांदा हा नाफेडने कधीच काँग्रेसच्या काळामध्ये खरेदी केला नव्हता, तो आम्ही या ठिकाणी करतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी कांद्याला 1000 रुपयाच्या आत कधीच कमी भाव त्यापेक्षा दिला नाही. आम्ही चांगले धोरणं या ठिकाणी राबवले, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग जरी थोडाफार नाराज असला तरी त्यांना या ठिकाणी कळून येईल का मोदी सरकार हेच खरं आपलं सरकार आहे.
आज भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने आपण आदरणीय आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांचं जे ब्रीद वाक्य आहे ते सगळ्यांनी म्हणायचंय माझ्या मागून, सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज आपल्या भारतीय जनता पार्टीचा 6 एप्रिल हा दिवस वर्धापन दिन म्हणून आपण देशभर साजरा करतो. तर 1980मध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना ही श्यामप्रसादजी मुखर्जी यांनी केली आणि त्यानंतर पंडित दीनदयाळजी यांनी जनसंघ हा पक्ष वाढीस नेला आणि पुढे त्याचं नाव रूपांतर हे भारतीय जनता पार्टीमध्ये झालं. आज भारतीय जनता पार्टीचा जो वर्धापन दिन आहे तो सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे सर्व इथे उपस्थित राहून सर्वांनी आज पंडित दीनदयाळ दयाळजी आणि श्यामप्रसाद मुखर्जी यांची जयंती साजरी केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 6 एप्रिल भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिन, 45वा स्थापना दिन. तर भारतीय जनता पार्टी म्हणजे हा संघटनाचा विचार आहे आणि संघटनेतून हा ही विचारधारा आहे. तर भारतीय जनता पार्टी जगातील सर्वात मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी उभारलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथम देश, नंतर पार्टी आणि त्यानंतर आपण, असं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं ध्येय आहे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जो कार्यकर्ता काम करतो तो नेहमी समर्पणाच्या भावनेतून काम करतो आणि समर्पणाच्या भावनेतून काम करत असताना या ठिकाणी देशाची प्रत्येक कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्याने भारतीय जनता पार्टी आज ज्या पद्धतीने काम करते, तर सुरुवातीला 1984मध्ये 2 खासदार होते आणि आज भारतीय जनता पार्टीचे 302 खासदार आहे. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीची घोडदौड सुरू आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये 10 वर्षापासून आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या ठिकाणी देशाचं नेतृत्व करतात आणि मोदीजींनी सर्व जगाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि या भारतातील प्रत्येक घटक त्या ठिकाणी विकास, प्रत्येक घटकाचा विकास होईल या दृष्टीने पार्टीचं काम चालू आहे.